नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदाचा जाओ. व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज एक भव्य दिव्य असं मौजे वडूज या ठिकाणी ओपनचं जंगी मैदान संपन्न होत आहे मित्रांनो. या मैदानामध्ये अनेक टॉपचे नंदी पाळण्यासाठी सज्ज झालेले आहेत. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही नंदींचे गट क्रमांक आणि तास क्रमांक या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. सर्वप्रथम आपला लाडका द्वादश हिंदकेसरी बकासूर काल प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहेच मित्रांनो. अखंड महाराष्ट्राची आतुरता होती की बकासूरने एक नंबर करून कमबॅक चांगल्यारीत्या करावा आणि ते बकासूरनं आपल्या भक्तासाठी करून दाखवलं आणि पुन्हा एकदा सिद्ध दाखवलं, थांबलो होतो संपलो नव्हतो. तर मित्रांनो, वडूजच्या मैदानामध्ये आपल्याला गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 8मध्ये बावधनकरांचा लक्ष पाळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 9मध्ये जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आपल्याला चालू सीझनचा गुलालाचा बादशाह म्हणून ओळख आहे असा सुंदर पाळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 9मध्ये भोपरडीकरांचा लाडू आपल्याला पाळताना पाहायला मिळेल मित्रांनो. गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 4मध्ये उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड मथुरा पारमा चिंचाळे यांचा राजा आपल्याला गट क्रमांक 10मध्ये पळताना पाहायला मिळेल मित्रांनो. गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 8मध्ये बुलेट आपल्याला पळताना पाहायला मिळेल. संघर्ष योद्धा बुलेट, आजारावर मात करून अखंड महाराष्ट्र गाजवला असा बुलेट आपल्याला पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 4मध्ये रायफल 8181 किंवा सिकंदर 8181 हा नंदी पाळण्याची शक्यता आहे. चिट्टी या दोघांच्या नावावर देखील आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 5मध्ये आमदार आपल्याला पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 7मध्ये सावकार आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर संतोष तोडकर ठाणे विटावा यांचा सुंदर आणि साई देखील पळताना पाहायला मिळणार आहेत आपल्याला या ओपनच्या मैदानामध्ये. आणि गट क्रमांक 25मध्ये तास क्रमांक 7मध्ये आपल्याला हे साई आणि सुंदर हे नंदी पळताना पाहायला मिळतील. आता राहिला प्रश्न विठ्ठलावर बुतकर अजयशेठ जाधव कलिवडे यांचे नंदी पाळणार का नाही आज? काल डिस्को गुलालाचा मानकरी ठरला मित्रांनो, बाजीच्या साथीने पब्लिकने पळून सेमी काढला आणि आज देखील विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचे टॉपचे नंदी ओपनच्या मैदानामध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे. ते नक्की कोण कोण? तर मित्रांनो, आज आपल्याला भुंगा पाळताना पाहायला मिळणार आहे, तेजा पाळताना पाहायला मिळणार आहे, चिक्क्या पाळताना पाहायला मिळणार आहे आपल्याला आणि चित्तर देखील पाळताना पाहायला मिळणार आहे. तर हे नक्की कोणत्या गटात पाळणार आहे, कोणकोणत्या चिठ्ठ्या निघालेल्या आहेत पाहूया. तर मित्रांनो, पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 7मध्ये, गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 9मध्ये आणि गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 6मध्ये एक चिठ्ठी आहे आणि गट क्रमांक 41मध्ये एक चिठ्ठी आहे मित्रांनो. अशा 5 ते 6 चिठ्ठ्या विठ्ठल ड्रायव्हर बुतकर अजय शेठ जाधव खलिडोन यांच्या नावाने निघालेल्या आहेत.
तर मित्रांनो, नक्कीच आज आपण या नंदींना सर्व शुभेच्छा देऊया आणि आज आपल्या लाडक्या द्वादश हिंद केसरी बकासूरच्या धावण्या एकही नंदी पाळताना पाहायला मिळणार नाही मित्रांनो. महाराज देखील काल पाळाला अतिशय सुंदर असं निकालावर थोडी गाडी फॉल झाली. लवकरच कमबॅक करेल महाराज देखील. त्यामुळे आज कोणताही नंदी पाळताना पाहायला मिळणार नाही. धन्यवाद.